नमस्कार.
तुमचा फोन आला, मी आता निघालोच होतो कोर्टात. काय झालं तुमचं?
काय नाही, मला या माणसापासून सोडचिठ्ठी पाहिजे, बाकी काही नाही, एवढंच.
अहो वहिनी, एवढ्या थराला काय असेल आता? आधी सांगा तर का झालं काय?
एक मिनिट, मला सुद्धा अजिबात राहण्यात इंटरेस्ट नाही, तिच्या आधी मला पाहिजे.
तुमची अडचण काय तिथं कळू द्या नेमकं. इतक्या शेवट ठीक आहे ना, करू आपण ते, पण काय प्रॉब्लेम काय?
ह्या माणसाकडं वरून खालीपर्यंत बघा, सगळ्या अडचणीच दिसते जर माझ्या नजरेने बघितलं तर. काय आहे? काहीच नाहीये.
मी सोडून जगात जेवढ्या अडचणी आहेत का तेवढ्या सगळ्या हिच्याकडे बघून दिसतील तुम्हाला.
मी मी जे बोलणार ना तेच रिपीट बोलणार.
बघा बघा
ठरवलंय ना असं, आपली चूक झाकून घ्यायची.
अहो तुमच्या लग्नाला 3 वर्ष झाले, तुम्ही आता आता काय हे करता? तुम्ही 3 वर्षात तुम्ही चांगले दिवस पण आले असतील ना, ते बघा ना.
अहो असं वाटलं होतं 3 वर्ष झालेत लग्नाला, आज सुधरण उद्या सुधरण, पण सुधरायचं जर समोरचा माणूस नावच घेत नाही तर सहन करणाऱ्याने किती सहन करावं?
का सुधारण्याचा प्रयत्न करतात? ते चांगले आहेत ना, ते लग्नाच्या आधी पण ते जगतच होते ना.
बघा ना किती सुधारल्यात. हा मग लग्नाच्या आधी मी पण जगत होते, लई चांगली जगत होते, पण लग्न झाल्यापासून रोज माझ्या घरात वाद आहे, रोज माझ्या घरात काही ना काही आहे.
मग बरं, एक एक
बघा,
त्याच माणसावर.
तुम्ही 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 एक मिनिट थंड घ्या.
हेच दाखवायचं होतं मला. मी
मी तुम्हाला चहा प्यायचा काय, सरबत प्यायचं?
पाणी
अय पाणी आण रे.
सांगत होते घरी पिऊन या ना.
बघितलं ना तुम्ही आता? पाणी, आता पाण्याला नाही म्हणतं का कोण?
अहो
साधा कॉमन सेन्स आहे का हिच्याकडं? नाही बरं, नाही आहे कॉमन सेन्स तर तोंड बंद ठेवायचं.
घ्या हो, घ्या.
प्या पाणी.
तुम्ही रोकटोक केलीच पाहिजे का पाणी? असं हां
बघितलं का, मला तहान लागली होती का? पण पाण्याला नाही म्हणायचं नाही म्हणून मी पिलो का नाही?
हो.
काय बघायचं?
हे माहिती आहे का हिला? हे प्रत्येक गोष्ट मी समजून सांगायची का हिला?
हा मग समजून.
बायकांनी पण सगळे समजून घ्यायचं असतं, तिथं काय अडचणी असतात ना.
अहो बायकांनी नवऱ्यांना आहे ना एक लिमिट असतं, तिथपर्यंत समजून घ्यायचं.
तुम्ही प्रत्येक गोष्ट सुधारण्याचा प्रयत्न नका करू ते.
अहो बरोबर बोलतात की त्या बायकांनी समजून घ्यायचं असतं नवऱ्याने बायकोला.
मग
मग बायको कोणाला सांगणार सांगा बरं त्यांचे प्रॉब्लेम, बरोबर आहे का नाही?
मग बरोबर आहे
पण
हा.
ताईंचं, बरोबर आहे का नाही?
तू तू मध्ये मला एक सांग, तू नाक कशाला खूप तिथं ते सुधारायचं बघते, तू तरी काय करते
अहो असं कसं म्हणताय तुम्ही नाक खूप असे म्हणून? जे खरं आहे तेच बोलते ना मी.
ते?
नाही साहेब, मला एक सांगा तुम्ही आता आता कसं वाटलं तुम्हाला?
आणि
तुम्ही वकील आहे पण तरी सुद्धा बायकोच तुम्हाला सल्ला देते की नाही? म्हणजे दुनिया तुमच्याकडे सल्ला
नाही नाही, प्रत्येक गोष्ट नाक खुपसायलाच पाहिजे का यांनी?
बायको सल्ला देत, बायको बायको सल्ला देत नाही, बायको चांगलं समजून सांगत असती, पण नवऱ्यांना ते कधी कळतच नाही बायकोनी सांगितलेलं काय उलटच वाटतं.
खुपसायला पाहिजे का?
बरोबर आहे का नाही ताई?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याला बायको
अहो दादा, बायका जे खरं असतात ना तेच सांगत असतात.
आता मला सांगा, मी यांना सांगते हे असे सुटल्यात मागून पुढून, यांना म्हणलं जरा जिमला जा, थोडंफार कसरत करा, व्यायाम करा, जरा आकार वाकार येईना हाय का काही?
नाही का?
जात जा ना जिमला, काय अडचण आहे?
मग
हा जात जा ना जिमला. आणि तुम्ही किती वाजता उठता सांगा बरं, सांगाच आता. हा 7 वाजून जातात, 8 वाजून जातात, 9 वाजून जायची पाडी येते तिकडे कोर्टात, कॉल येतो तिकडनं, तरी तुमचा उठायचं नाव नसतं.
आपण मी झोपतो मी 2ला, ते त्यांचा 11-12ला झोपत असते ना ते ते.
बरोबर आहे का नाही?
हा
नाही तुम्ही सांगा मला, आपल्याला कष्टाची कामं असतात, डोक्याला आपल्या 24 तास गणगण असती आणि आपण सकाळी उठून व्यायाम करू शकतो का?
हां,
नाही तुम्हाला काय वाटतं बायकांच्या डोक्याला गणगण नसती का?
करू शकतो का?
एवढा अख्खा नवरा सांभाळायचा म्हणजे किती मोठी गणगण असती, बरोबर आहे का नाही?
हे
बरोबर आहे, बरोबर आहे वहिनी तुमचं.
तुम्ही आता तुमच्या सांगण्यापेक्षा त्यांच्या मनाची तयारी झाली पाहिजे जिमला जायची.
आता हेच नाही. आणि तुम्ही सांगा, मी आता म्हणले का बायका रिकाम टेकड्या असतात, त्यांना कामं नसतात? हीच म्हणते म्हणजे आम्हाला कामं नाही का? म्हणजे तुम्ही सांगा, भांडणाची खाज कोणाला आहे?
नाही, हाय तर काय काम आहे त्यांना, काय काम आहे त्यांना?
काय हाताने
अहो दादा पण तुमच्या चांगल्यासाठीच बोलतात. माणूस 30 वर्षात जर 50 वर्षाचा दिसायला लागला तर बरं आहे का ते?
मग आपली चव जाती का नाही यांना
नाही.
हा
बरोबर घेऊन फिरायचं म्हणल्यावरती?
तुम्ही
बरोबर, आता कसं?
बरोबर.
एकटं एकटं फिरत जा, कशाला तुम्ही ताप देता?
नवरा असून एकटं फिरायचं का? मग लग्नच कशाला केलं आम्ही?
हा मग ऐका की वहिनी, आपण मग दुसरं घेऊन फिरू की, ते चालेल का यांना?
मग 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 जमन
विचारा बरं, विचारा.
हे बघा, हे बघा, हे
का? मग जमन
तू असं कुचकं बोलू नको, तुझं काय संबंध मध्ये बोलायचा?
दुसरं घेऊन फिरू.
कुचका म्हणजे आता त्या अहो त्यांचं बरोबर आहे म्हणून सांगते.
हे आलेत ना माझ्याकडं,
वहिनीचे बाजू कोणी घेईना, मग त्यांचं बरोबर आहे ना, मग मी त्यांच्याकडे बोलेल नको का?
मग
इथं बाजू घ्यायला आले का? त्यांचा विषय काय ते समजून घेतलाय का तू?
हो पण खरं काय तेच बोलते ना मी, तुम्ही काय असं बोलताय मला?
मोकार मध्ये तोंड, मोकार तोंड काय चालू मध्ये?
हा, बायकांनी खरं
हा बरं काय म्हणता ते ऐका बरं.
हे असं बोललं ना मग एक कानाखाली देऊ वाटते.
सांगितलं ना नवऱ्याला.
मग तुम्ही सांगा कसं
पण देऊ देऊ
हा
आवरायचं मी?
नका.
देऊ ना.
नाही देत तर नाही हो मी. अहो माझ्यासारखा साधा भोळा सभ्य माणूस अख्ख्या दुनियेत सापडायचा नाही तुम्हाला.
अहो काय बोलता, किती बोलता, बास किती लांब लांब फेकता.
इतका सरळ मार्गी माणूस आहे ना मी. हिच्या माहेरवरनं पोरं आली ना, पोरं बारकी बारकी, अहो शेंबूड चाललेला असतो नाकात तरी सुद्धा जवळ घेतो मी, पप्प्या बिप्या घेतोय त्यांच्या. आणि ही साधी आमच्याकडची लोकांची पाहुण्यांची पोरं आली ना, हाकलून देते अशी घरातनं.
कधी हाकलून देताना बघितलं?
अहो तुमचे ऐका ना, ऐका ना, तुमचे पाहुणे ते त्यांचे पाहुणे एकामेकाला समज, पाहुण्याला समज.
एकाचं दोन काय सांगता तुम्ही पण? अहो पण तुम्ही काय यांनी सांगितलेलं ऐकता? माझी बाजू तर ऐकून घ्या ना. मी कशाला असं करू? मला दोन्ही घरं सारखे आहेत.
म्हणजे म्हणजे तुम्ही सुद्धा ऐकून घेत नाही असं तिचं म्हणणं आहे. म्हणजे हिचं
अहो नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय काय कधी हाडतोड केलं तुझ्या पाहुण्यांना?
तुम्ही मगापासून ना तुम्ही यांचंच ऐकता, त्यांचं कोणाचं?
तुझ्या पाहुण्यांना तुझ्या पाहुण्यांना काय केलं मी कधी?
हा माहिती आहे, माहिती आहे. आपल्या घरी आल्यावर ना सगळं बघतेच मी, तुम्ही कसं करताय ना कसं नाही ते. आता दुसऱ्याचं नाही सोडवायला चाललंय, पहिले तुम्ही तुम्ही सुधरा की.
काय कर, निघून जातो, निघून जातो.
हा स्वतःच पहिले काहीतरी करा आणि मग दुसऱ्याचं सुधरवा.
तू उड बरं, तू घरात जा, जा घरात.
अहो मला कशाला घरात?
मग काय माहिती नाक खुपसायची गरज आहे का?
यांचंच काय खरं नाही, आपलं मिटते.
अहो अहो बघा हो वहिनी, हे असं
तू उड बरं तू.
अहो नाही नाही.
असतंय बघा. अहो दादा तुमचे प्रॉब्लेम सांगता सांगता हे बघा मला काय काय करायला लागलं.
तुझ्या पाहुण्यांना कधी नाही म्हणलो मी? कधी म्हणलो? आणि का तुला मग माझं जिमचं कधी आलं?
अहो सारखंच नाही नाही करताय.
काय काय संबंध तुझा?
जिमचं म्हणजे तुम्ही उठता का? रोजचे अलार्म लावून ठेवता. हा 5 वाजता 1 वाजतो, 6 वाजता 1 वाजतो, 7 वाजता 1 वाजतो. तुम्हाला उठव उठव परेशान होती मी तरी.
आणि मग झोपतो दोनला, मला बाकीचे काम असते का? तुझीच केस आहे फक्त एकट्याची काय?
अहो पण
तुझं एकटं डोकं काय आहे का? तुला डोक्याला केस राहिलेत का?
हा आपण कुठेतरी जातो तर चांगलं दिसलं पाहिजे का नाही? लोक मला बोलतात नवऱ्याकडे लक्ष देत नाही, जरा खाऊ पिऊ देत जा, जरा झोपू देत जा, जरा व्यायाम कर.
एवढाच वैताग आला असला ना माझा, तू उठून घरात जा.
हा लगेच जाते घरात, काय मी कायमचे सोडून जाते.
हा मलाच ना
बसा एकटेच आता.
काय भानगडी, कुठे गेले?